20 मिनिटच्या आतमध्ये एवढं वारा वादळ पूर्णपणे बघू शकता. पाठीमागं जे डोंगर दिसते तुम्हाला, तिकडं ते डोंगर एकदम काळा काळा दिसायला पाहिजे. तर पूर्ण असं वाटायला लागलं की आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. बघूया मोसम आहे. हे बघा इकडं पूर्ण धुरळा धूर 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 धूर, हे का दुःख दुःख झालं पूर्ण, म्हणजे दुःख दुःख म्हणजे माती उडून आलेली आहे सगळीकडून. आणि हवा पण भरपूर सुटलेली आहे. बघा झाडं वगैरे किती हलतात. आणि इकडं तर बघा डोंगराकडे काय दिसतच नाही, पूर्ण माती माती असं धुरळा उडल्यासारखं वाटतंय. बघितलं तर अशा प्रकारे आज मुंबईचं वातावरण एकदम असं वाटायला लागलं की पाऊस पडण्याची शक्यता आहे संध्याकाळी. 2 दिवस पहिला बारीक बारीक म्हणजे एकदम 4-5 ठिपके पडल्यासारखे असं पडला आणि परत बंद झाला. ते पण संध्याकाळच्या वेळेस आलं होतं माणसं झोपल्याच्या नंतर. पण आता हे दिवसाच सायंकाळी 4 वाजता बघू शकता मोसम कसा आहे आणि माणसं आमच्या साईडला कोरोना केलेलं लागल्यानंतर सगळे माणसं असे आतमध्ये कोलमना घेऊन थांबले होते. पण आता परत काम चालू केलं. मी काय म्हणलं, अरे एवढं हवा वगैरे सुटायला लागली, काय तर उडून जाण्यापेक्षा म्हणलं आपण काय करू माहिती का, बिल्डिंग पडण्यापेक्षा आपण वरी जाऊन बसलेलं बरं. म्हणजे कसं आपण म्हणजे ती खाली पडलं तर चालेल, पण आपण वरी आहे ना बसलेलं आरामशीर, सगळ्याच वरी बसलेलं, कारण टेन्शन नाही बाबा, आपल्याला जगायचं मरायचं नाही. मग काय हवा लय सुटली, खाली होतो, पळत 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 वरी आलो. वरी आल्याच्या नंतर बसलो मस्तपैकी, हवाचा आनंद घेतोय. म्हणलं बघावं कुठून काय कुणाचं काय पत्र फित्र उडतात काय, तर तसं काय घडलं नाही. पण हवा तर भरपूर प्रकारे, वादळ तर भरपूर प्रकारे होतं, भीती वाटत होती मला पण. म्हणून मी काय केलं, डायरेक्ट पळत पळत आलो वरी आणि एकदम हा बघा टॉप, आता हे लिफ्ट आहे आणि इथं बसलेलो आहे बघा खालीच. जीव लय लाख मोलाचा बाबा, नाही तर उडून पिडून गेलं तर काय करायचं, काय सांगावं. मग पडायच्या पहिलेच आपण वर येऊन बसावं, तसं तर काय पडणार नाही, पण माझं म्हणणं जो एकदम धाकधूक धाकधूक व्हायला लागला, खाली पत्र फित्र खाडखाड खाडखाड वाजायला लागलं. आलो डायरेक्ट वरीच बसलो. आता सगळं शांत झालं, म्हणजे आहे तरी पण धुरळा थोडासा सगळीकडे असं लांब लांब बघितलं की धुरळा दिस. मला आमचं घर आहे का नाही काय माहिती, लय लांब आहे. बघू शकता.
चालतंय मित्रांनो, आजचं वादळ म्हणजे असं एकदम कुणाला काही दुखापत झालं नाही, नॉर्मली होतं, काय म्हणायला हरकत नाही. नाहीतर काय काय कसं असतं, काय काय वेळेस कुणाचं पत्र होतं, काय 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 झाडं मोडी कर चालू असतं. बरं झालं कोणाला इथं काय, इथं माझ्या आजूबाजूला तर म्हणजे काही दुखापत वगैरे कोणाला, बाकीचं आजूबाजूचं पण कोणाचं नुकसान झालं नाही. आवाज येत होता पत्र्याचा. चालतंय, काळजी घ्या तुम्ही पण आणि सुरक्षित राहा. चालतंय, बाय बाय. माझ्यासारखं वरी येऊन बसा, म्हणजे तुम्हाला पण टेन्शन नाही. तुम्ही पण टेरेसला जाऊन बसा, म्हणजे उडून बसा, असं काय करू नका, आपल्या फ्लॅटमध्ये बसा. ओके, चालेल, बाय बाय.